हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला बनवायची आहे सालीसकट मुगाची डाळची भाजी. नेहमीच आपण पॉलिश केलेली डाळची भाजी बनवतो, परंतु आज आपल्याला सालीसकट मुगाच्या डाळीची भाजी कशी बनवायची ते पाहायचं आहे. येथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मूठभर हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. आपल्याला ही डाळ निवडून घ्यायची आणि 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवायची आहे. 15 मिनिटांनंतर पाणी काढून घ्यायचं आणि 2 वेळा स्वच्छ धुवून साईडला ठेवायचे. गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं. तेल तापल्यावरती त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं व्यवस्थित तळतळू द्यायचं. जिरं तळतळल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे 5 ते 6 लसूण निवडून कापून घ्यायचे आणि ते टाकून द्यायचे. इथे लसूण टाकून दिलेले आहेत. लसूण मस्त सोनेरी रंगाचे होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला धुवून घेतलेली डाळ. संपूर्ण डाळ तेलात टाकून द्यायची. व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. येथे हळद टाकलेली आहे. आता 1 चमचा आपण काश्मीरी मिरची पावडर टाकू रंग येण्यासाठी. 1 चमचा तिखट चटणी पावडर टाकायची. आपल्याला येथे मसाल्याचा वापर करायचा नाहीये, आपल्याला नुसतं चटणी टाकून भाजी बनवायची आहे. याच्यात मीठ, हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि चटणी पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊ. गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम पाहिजे. अशा प्रकारे आपण डाळीमध्ये सर्व मिक्स करून घेतलं. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. येथे मी कच्चा शेंगदाण्याचा कूट दळून घेतला आहे आणि तो टाकायचा. मस्त मिक्स करायचा. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि शेंगदाण्याचा कूट डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि खमंग होईपर्यंत, कारण की आपण कच्चे शेंगदाणे घेतले आहेत त्याच्यामुळे थोडासा त्याला भाजून घेऊ आपण. आणि खमंग भाजल्या गेल्यावरती म्हणजे 1 ते 1.5 मिनटं आपल्याला डाळीमध्ये शेंगदाण्याचं कूट भाजायचं आहे आणि मग पाणी टाकून द्यायचं. आपल्याला जर सुकी भाजी हवी असेल तर आपण त्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं, साधारणतः 1 ग्लास तरी पाणी टाकायचं. आणि जर आपल्याला रस्सावाली भाजी हवी असेल तर आपण 2-2.5 ग्लास पाणी त्याच्यामध्ये आरामात टाकू शकतो. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बघा किती पातळ दिसते आपल्याला भाजी. येथे डाळ अजून कच्ची आहे, अजून भाजीला उकड आलेला नाही. गॅस थोडा वाढवायचा आणि अशा प्रकारे भाजीला उकड येऊ द्यायचा. बघा आता गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम करायची आणि भाजी मस्तपैकी 10 मिनटं शिजू द्यायची. त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची भाजी. बघा किती व्यवस्थित दिसते आता इथं बघा डाळ 99% कुक झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बघू शकता इथं पूर्ण डाळ शिजून गेलेली आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे. गॅसवरती एक तडका पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये तूप टाकायचं. आपण तेल पण टाकू शकतो, परंतु मी इथे तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकले मी 10 ते 12, काजू टाकले 8 ते 10 काजू टाकले आणि काजू मस्त सोनेरी रंगाचे झाले तेव्हा भाजीमध्ये ते टाकून दिले. बघा आता भाजीला आपण तुपाची फोडणी दिल्यावरती खूप छान टेस्ट लागते भाजीची. जेव्हा भाजी पूर्णपणे शिजते तेव्हा असा तडका आपल्याला द्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. एकदम पौष्टिक आणि फायबरयुक्त प्रोटीनयुक्त भाजी आपली येथे पूर्णपणे तयार आहे. आता आपण सर्व इथं तडका मिक्स करून घेऊ. एकदम खमंग वास आलेला आहे. आणि जे कोणी मुगाची डाळ खात नसतील आणि त्यांना बिलकुल आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना ही भाजी करून द्या आणि खायला द्या. त्यांना समजणार देखील नाही की आपण कोणती भाजी खातोय तर. आणि मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ भरभरून प्रोटीनयुक्त असते आणि साल सकट जर मुगाची डाळ केली तर ती खूपच जास्त डबलची पौष्टिक होते. तर तुम्ही अशा प्रकारे साध्या सिंपल पद्धतीने खानदेशी पद्धतीने मुगाची डाळ करून खा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. आठवड्यातून एक दिवस 2 दिवस तुम्ही नक्कीच कराल. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. खा प्या स्वस्थ रहा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.